सुजीत सिन्हा.
हाँ भैया हम हैं.
बहुतेक या बिहारीला जागा मिळणार.
ते कसं काय?
हा, शत्रुघ्न सिन्हाच्या गावचा आहे ना. हा.
बुड़बक साला पूछता है शादी की होगा नहीं. शादी करना होता तो हम अपने गांव में होते, यहाँ क्या करने आते? तुम लोग को नौकरी करना है तो करो, हम तो चले अपने गांव. हाँ.
काय हो, तुम्हाला बायको आहे काय?
आहे ना, अख्खीची अख्खी बायको आहे. डोळे पण सरळ आहेत दोन्ही डोळे.
दोन्ही?
महेश भट.
हाँ भट.
चल हट.
क्या?
जा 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 बाबा, जा जा जा. सदरा घालून आलं, कोण नोकरी देणार याला?
काय हो, तुमचं मॅरेज लव्ह मॅरेज की प्रपोज हो?
दोन्ही.
ते कसं काय?
मुद्दामून दोन्ही करून ठेवली. आतल्या गेंड्याला जी आवडेल ती ठेवायची, दुसरीला काडीमोड देऊन टाकायचं, आहे की नाही?
ગાંડો સાલો, અંદર ગાંડો બેસેલો છે, તમને બનવાનું છે તો જાઓ જાઓ અંદર જાઓ, હું ચાલુ.
या भावनगरीचा लंबा गाठे कसा काय झाला?
यश चोप्रा. अरे बापरे, कोबरा.
घबरा. हा नोकरी मागायला चाललाय की आखाड्यात चाललाय तेच कळत नाही. इतकी वर्ष नोकरीचा कसा काय राहिला?
मला वाटतं ही नोकरी तुम्हालाच मिळणार.
अहो मिळायलाच पाहिजे. अहो त्याशिवाय सुमाशी लग्न कसं करणार?
काय हो, तिसरं लग्न?
म्हणजे मी 3000 लग्न करीन. 3-3 हजार.
करा करा.
डोळे सरळ झाले की तुमचे? नाही.
पागल, ओ पागल, पूरा पागल आदमी.
क्या हो गया चोपड़ा साहब?
होना की है साला, मेरा बात चलता ना तो मैं दा सीख कबाब बना के पराठे दे नाल खा जांदा। खोते दा कन्न साला।
अरे अरे, परोठा खायला गेला बहुतेक.
अहो तुम्ही बसा इथं, मी जाऊन येतो.
अहो असं काय करताय? अहो आता तुमचा नंबर आहे ना.
नाही नाही, तुम्ही बसा, मला त्याच्याशिवाय होत नाही हो.
नाही अहो पण अहो माझं ऐका, अहो माझं ऐका, अहो
जोशी.
जोशी एकीकडे सुव्यवस्था बघायला गेले.
गेले का ते? चंदू चिंचाळकर.
मीच.
तुम्ही? वा, लास्ट नंबर, लकी नंबर.
हो ना, लास्ट नंबर.
चला.
पांडुरंगा वाचव रे बाबा. May I come in sir?
Come in.
Thank you sir.
Thank you कशाला? पत्र पाठवून आम्ही तुम्हाला बोलवलं इंटरव्ह्यू साठी, thank you कशाला फुकटचं?
सॉरी
सॉरी कशाला?
सॉरी असू द्या सर.
बसा. केशव जोशी.
ते बाहेर गेलेत, 2 मिनिटासाठी घरी जाऊन येतो म्हणाले. त्यांना घरचीच सवय आहे, काही लोकांना सवय असतात.
अहो मी इथंच आहे. चंदू चिंचाळकर, वय 27, शिक्षण BCom.
या अर्जासोबत जे सर्टिफिकेट जोडलेलं आहे ते काय हाजामध्ये करण्याचं सर्टिफिकेट आहे?
नाही नाही, BComच आहे.
म्हणजे मला माहिती आहे तेच परत परत काय सांगताय? लग्न झालंय
लग्न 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 कुणाचं? आपलं
आपलं नव्हे तुमचं, आणि तेही एका बाईशी झालंय? नसेल तर उठा उठा.
नसेल कसं? झालं असेल, आणि झालं असेल तर नसेल कसं?
म्हणजे झालंय.
म्हणजे ते त्याचं काय आहे, झालं नसेल तर ते झालं पाहिजे ना, आणि झालं असेल तर ते झालं पाहिजे, नसेल झालं तरी.
चुप पागल.
तेच म्हणत होतो मी. I mean माझ्या आधी जे बाहेर गेले ना ते म्हणत होते.
लग्न झालंय काय?
Thank you साहेब.
लग्न
अरे कमाल आहे, काय प्रॅक्टिस करावी लागली असेल साहेब तुम्हाला. ग्लास संपला की परत वर, ग्लास भरला की परत वर. Get out. काय काय म्हणून गेट आउट? माझं लग्न झालं असतं ना फुकटच्या फुकट, मी काय म्हणून गेट आउट? साहेब, हा माझ्यावर अन्याय होतोय.
म्हणजे तुमचं लग्न झालेलं आहे.
हा झालं म्हणजे काय झालं ना, लहानपणीच झालंय, ते आपल्या पाळण्यातच झालंय.
Propose love marriage.
पाळण्यात असताना लव करण्याचा काय अनुभव नव्हता, तुमचा काय अनुभव?
जाऊ की प्रपोज तेवढं सांग.
प्रपोज. लहानपणी पाळण्यात असताना माझ्या आई वडिलांनी मला न विचारता माझं लग्न ठरवून टाकलं.
म्हणजे तुम्हाला न विचारता तुमचं लग्न ठरवणारे तुमचे आई वडील मूर्ख काय?
काय
काय
काय काय काय
आई वडील मूर्ख काय?
काय काय सांगू, आधी गेले त्यांना तुम्ही हा प्रश्न विचारला नव्हता काय, त्यामुळे मला उत्तर माहित नाही.
Get out. आई बाप मूर्ख काय?
अहो पण मी कुठे म्हटलं की ते मूर्ख होते म्हणून. माझे आई बाप म्हणजे देव माणसं हो. मातृ पितृ देव भवा. देव माणसं देवाकडे गेली, इकडे कशाला राहतील?
असा आदर पाहिजे आई बापाबद्दल.
हो ना.
तुझा विचार करायला हरकत नाही.
Thank you sir.
मी अजून नोकरी दिलेली नाहीये, पण पाळण्यातलं लग्न म्हणजे द्यावी लागेल.
अहो तुम्ही देऊन तर बघा. मी
त्याआधी तुझी बायको मला बघावी लागेल.
हो ते झालं. काय
नोकरी मिळवण्याकरता लोक काय वाटेल ते दाखवतात, काबा मारतात.
काय नाही साहेब, अहो मी तसला माणूस नाही हो. अहो माझं खरंच लग्न झालंय. तुम्हाला खोटं वाटत असेल ना तुम्ही वर जाऊन आई वडिलांना काय विचारत.
वर जाऊन त्यांना विचारण्यापेक्षा तुझ्या बायकोला इथे विचारणं सोपं पडेल.
म्हणजे तुम्ही माझ्या घरी येणार की काय?
नाही, तुझी बायको इथं ऑफिसमध्ये येईल. हीच आमची पद्धत आहे. अपॉइंटमेंट लेटर द्यायचं ते उमेदवाराच्या बायकोच्या हातात द्यायचं.
ते बरं झालं. ऑफिस, माझ्या बायकोला ऑफिसची अलर्जी आहे, ती ऑफिसमध्ये येऊ शकणार नाही.
हो, मग तू सुद्धा घरीच बस. उद्या बायकोला ऑफिसमध्ये घेऊन यायचं, नाही तर नोकरी हातातून गेली
पण काकूची साडी पण घट सुटतच नाही.
काय
अहो अहो तुम्हाला नाही हो, तो माझा मालक आहे ना प्रतापराव पाटील, त्याला.
मग बरोबर आहे, तो मालक आहे, तो काय वाटेल नाही सांगेल तुला. उद्या सांगेल जांग्यावर आणि टायवर ऑफिसला ये, जायला पाहिजे.
जाईन जाईन, कारण ते दुकानात विकत मिळतं ना.
मग अरे हो, बायको बाजारात विकत नाही, नाही का मिळत?
भाड्याने सुद्धा नाही मिळत हो. हे साधं कळत नाही त्या भाड्याला, पाटलाला.
होय, आयडिया चंद्या, भाड्याने इन्स्टॉलमेंटवर तुला सुमा हवे ना?
काय भाड्याने सायकल घेऊया, द्या ना.
धीर धर, धीर धर. हे बघ, आता तुला सुमाला इन्स्टॉलमेंट देणं परवडणार नाही, पण उद्या तुझा पगार 3000च्या वर गेला की तिला वर्षभराचा फुल पेमेंट करून टाकूया.
हो काका, मला आज कळलं तुमचे केस एवढे मागे का गेले, कारण तुमच्या मेंदूला लकवा झालाय, लकवा.
काय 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 का? अरे गाढवा, प्रयत्न करायला काय हरकत आहे मी म्हणतो.
काय सांगताय तुम्ही काका?
हे बघ, मी पटव का तिला?
आणि नाही पटली तर खा काकूच्या शिव्या, पायताण खा, रस्त्यावर फेकून देल काकू.
अरे
मग आपण हाय दोघे चप्पाच्या ढेल्यासमोर भीक मागतोय.
हा कसे
असे एका पैसा दे दे बाबा मेरे काका को पैसा.
आयडिया चांगली आहे.
भीक मागायची ना मग
भीक मागायची नाही बाबा. चंपा चिखले चांद्या, चंपा चिखले.
चिकले हे बहुतेक मला चिखलात पाडणार.
सुपारी.
घाल हाताला लागेल तितकी. चंपा, कामाचं काय करतेस?
मी असली खोटी कामं आजपर्यंत कधी केली नाहीत काका.
तसं नाही ग चंपा, आपल्या चंदूसाठी.
कोण आपला कोण परका हे कसं कळणार काका? आपण आपलं कौतुकानं काच चुना लावून पान तयार करतो आणि खाणारा सगळे एकत्र खाऊन पान थुकून मोकळा होतो.
तू पानाबद्दल बोलतेस का चंदूबद्दल?
सगळ्या जगाबद्दल बोलते मी.
नाही, पण आपला चंदू तसा नाही.
नाही ना? मग त्या घोड्याला स्वतःच्या तोंडाने येऊन सांगायला काय लाज वाटत होती?
तुला त्याचा स्वभाव माहितीच आहे, पण तू तयार आहेस ना?
आता नाही म्हणून कसं चालेल काका? हे नाटक केल्याशिवाय चंदूला नोकरी कशी मिळणार? आणि तुम्हीच म्हणाला होतात चांगली नोकरी मिळाल्याशिवाय त्याचं सपन पुरं नाही होणार.
हो, ते तर आहेच.
सांगा त्याला मी हे नाटक करायला तयार आहे.
साहेब, गाडी तयार आहे. तर श्राद्धाला आणि वाढदिवसाला तिच्या फोटो समोर अशी डोळ्यातून टिप गाळून आता काय उपयोग?
7 वर्षापूर्वी तिचा हा स्वाभिमान असा आडवा आला नसता तर आज ही वेळ कदाचित नसती आली नारबा.
तुमचीच लेक ती नाही, ती नाहीच आली परत.
चल.
काय पठाण चाललाय.
चिकन्या, हेच ऑफिस का तुझं?
हो हो, हे बघ, मी ते नोकरी मिळवायला आलोय, गमवायला नाही. जरा सांभाळून.
तू मला जास्ती शिकवायला लागला तर हे मी चालले.
आग नाही नाही, चल चल माझ्या आई चल, आडला हरी गाढवाचे पाय धरी, चल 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 बाबा.
कुठं आहे तुझं साहेब?
तिकडे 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 तिकडे.
कुठं?
सावकाश ग, बाप. बायको आहे, बायको आहे माझी, बायको आहे. तिकडे कुठे झाली? इकडे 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 इकडे.
इथं? हा?
कोण पाहिजे?
हा कोण?
हा शिपाई आहे ग.
मला साहेबांना भेटायचंय.
नाही, डायरेक्ट भेटता येणार नाही.
हा काय? अरे
अरे चल हो बाजूला.
हो साहेब.
तुम्हीच का ते प्रतापराव पाटील?
हा, पण तुम्ही कोण आणि आत कसे काय आलात?
काय ते अडाणी आहे.
मी चंपा, यांची बायको. बसू?
हा हा, बसा.
ए बस की.
अहो बसतो ना. अहो ओळखलं का मला? मी चंदू चिंचाळकर. काल मी इंटरव्ह्यूला आलो तो.
काल तुम्ही म्हणलात की तुम्हाला यांची बायको पाहिजे, या पाहून ही मी तुमच्या समोर आहे.
हा
नीट दिसत नसेल तर खुर्चीवर उभी राहू का?
हो हा, नको
नको नको, बस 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 साहेब. ते
वरनं चांगले सज्जन वाटत साहेब तुम्ही, आणि असलं शोभतं का तुम्हाला?
हा,
बघ तू तू
तुम्हाला होतो तू खेळायचा असेल तर बाहेर जाऊन खेळा.
हे बाप,
त्याआधी तुम्ही मला पाहून घ्या आणि पसंत पडले तर सांगा मला. काय हो, नवऱ्याच्या नोकरीचं लेटर बायकोच्या हातात द्यायची ही पद्धत ठाण्याची का येरवड्याची? तुम्हाला माणसाची कामं बघायची का त्यांच्या बायकाचे थोबाड? एक लक्षात ठेवा साहेब, आम्ही गरीब असलो तरी आमचा सुद्धा काही स्वाभिमान आहे. पैसा ही आमची गरज असली तरी आमची कामं पैशानी मोजत नाही आम्ही. म्हणूनच पगार किती असू दे, आमचा स्वाभिमानच आम्हाला प्रामाणिक बनवतो.
बाई जरा गप्प बस. माफ करा साहेब, मी तुम्हाला म्हटलं नव्हतं हिला ऑफिसची अलर्जी आहे, अशीच मध्ये मध्ये अटॅक येत राहतात. बस.
चुप. बोलतो तिला. हा बोल का पोरी, तुझं चालू दे बिंदास, फर्स्ट क्लास पैकी मला धाड्यावर धर, छाप चांगल्यापैकी एकदम.
म्हणजे साहेब तुम्हाला डंबाजीचा राग नाही आला?
राग छे, आज मला खूप बरं वाटतंय. <laughs> बरं वाटतंय आज. <laughs> एका पोरीमध्ये तरी मराठी पाणी पाहायला मिळालं. आजपर्यंत एवढ्या पोरींनी आपापल्या नवऱ्याची अपॉइंटमेंट लेटर्स दिली, पण सगळ्या पोरी मिळमिळीत. काय
कळकट म्हणजे काय साहेब? बाहेर नोकरीचा किती प्रॉब्लेम आहे ठाऊक आहे तुम्हाला? तुम्ही इथं आरामात एअर कंडिशन रूम मध्ये बसून सोडताय ऑर्डरी आणि बाहेर लोक गाळतात घाम. आता हा माझा नवरा.
नमस्कार.
नवराच ना?
हो ना, म्हणजे काय नवरा अटॅक अटॅक.
रिकाम असून गुदामात फक्त 500 रुपयावर काम करतो.
हो ना, 20 पैसे रेव्हेन्यू स्टॅम्पचे कापून घेतात.
500च ना? आता बोला, 499 रुपये 80 पैशात आम्ही घर कसं चालवायचं?
हो ना.
तुम्ही तरी चालवाल का? बोला ना, बोला, द्या उत्तर.
नाही बुवा, उत्तर नाही.
नाही ना? उत्तर नाही ना? मग उत्तर नाही असे प्रश्न विचारायचेच कशाला? बंद करून टाका तुमची रानटी पद्धत. अहो सरळ लग्नाचं सर्टिफिकेटच मागा की.
दुसऱ्यांच्याकडे दुसऱ्यांच्याकडे.
चुप चुप चुप. पोरी लग्नाची खोटी सर्टिफिकेट देतात लोक.
आणि उद्या कुणी खोटी बायको दाखवली तर?
मग आता खोटी बायको खोटी खोटी चंपा चंपी बायको कशी?
हा, हे तुझं बरोबर आहे. बायको कोणी आपली खोटी कशी काय दाखवेल, हे बरोबर आहे.
आता माझंच उदाहरण घ्या.
घ्या ना.
मी यांची खरी बायको कशावरून? पटत नाही म्हणून मी गळ्यात मंगळसूत्र सुद्धा घालत नाही बघा.
चुप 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 चुप, साहेबाला खरंच खोटं खरं वाटत.
चुप आहे, चुप. त्या पोरीचं बरोबर आहे. <laughs> तू त्या पोरीचा नवरा आहेस याला पुरावा काय? <laughs> बरोबर आहे ना? हा.
बरोबर. असा पुरावा मागा की काय द्या ना पुरावा.
आता पुरावा, आता गडावा, सगळी माती करून टाकली.
चुप आहे, चुप.